बघा तवशी इथे एक आहे. इथे बघा किती आहे, दोन तीन चिकूच्या झाडा.
एक ना.
हां, बागेमध्ये जंगल झालेलं आहे. हे माझे गोंड्याचे आहेत, हे आंबे आहेत नवीन लागवड. त्यामध्ये हे असं गवत झालं आहे. किती गवत झाले बघा. हे पूर्ण वरपर्यंत बाग आहे, कड्यापर्यंत. हे पपई, हे कलमी आंबा आहे. हे एवढं साफ केलं आज मी पूर्ण. अजून ते खालपर्यंत साफ करायचे बघा, खालपर्यंत आंबे आहेत पूर्ण. खालपर्यंत साफ करत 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 खालीपर्यंत जायचं आहे.
मोर आला.
माझ्या आंब्याला मोहर आला बघा. आज तारीख किती आहे रे?
आमचे
सतरा दहा दोन हजार पंचवीस. बघा, दहाव्या महिन्यात माझ्या आंब्याला मोहर यायला चालू झाला.
एकलच आलाय ना.
नाही, आता चालू होईल, आता तर चालू झालं आहे. ही पूर्ण अशी बाग आहे माझी. हे चिकूचं झाड आहे समोर, हे चवीने आहेत, हे खाली केळी आहे. आणि तिथं पार खालपर्यंत जायचं आहे साफ करत, खालपर्यंत लागवड आहे माझी पूर्ण खालपर्यंत. हे पूर्ण ते बघा, ते खुटी कलम आहे.
त्याचे बघाय किती लागतात?
कुणाचं रे?
आपण कापडवाला केलं ते दारवाला.
हे बघा, हे असं खुटी कलम केलं होतं मी मी गेल्या वर्षी कापलेत त्यांना. ही केळीची लागवड आहे थोडीशी, पण ते गवता गवत लय त्रास देतं. हे कोकम आहे, हे चिकू आहे, हे केशर आंब्याचे लाईन, पूर्ण लाईन केशर आंब्याचे. हे बघा फुलं, रानटी काय म्हणतात याला रे?
तिल.
तिळाची नाही रे बाळा, हे रानटी आहेत. सोनकी म्हणतात, सोनकी, सोनकीची ही फुलं आहेत ती. किती मस्त वाटते, छान. ही माझी केळी येईल बघा, म्हणजे केळीन ना काढलाय बघा. हे पण दोन वर्षाचं केसर आंबा, केसर आंबा आहे.
पूर्ण केसर आंबा आहे. हे बघा पालवी याला चाले. ही तूर आहे, उन्हाळी तूर. त्यामध्ये मी चिबड्या लावल्या होत्या. आणि तर हे साफ केल्यावर तुम्हाला कलमं कशी केली होतीत ना मी ते दाखवेन नंतरच. पण बघा इथे अशी कलमं केली होती, बांधली होती. बघा जगलेत, किती छान जगलेत. आणि ह्या आंब्यातनी मी चिबडांची लागवड केली होती. हे बघा चिबूड पडलेत, दिसतात का तुम्हाला? आ, बघा बघा चिबूड इथे एक आहे. हे आता हे आता हे बघा, हे साफ करताना जाणार आहे सर्व.
हम्म.
हे पूर्ण ती शिरावळी तिथे दिसतंय शिरावळा. हां, हे बघ एक शिरावळी इथे. हो पांडू, याला घे काढून, कवळे. पूर्ण अशी खालपर्यंत बाग आहे. हे बघा चिबूड, चिबूड बघायचं तुम्हाला. हा बघा चिबूड, बघा दिसला का? हा बघा चिबूड. हे चिबडाची आंब्यातमध्ये मी चिबडांची लागवड केली होती. हे बघा दुधी केवढी, ही दुधी,
लवंगी.
दुधी ना.
लवंगी.
हम्म. हे बघा चिबूड, हे बघा केवढा मोठा चिबूड. बघा चिबडांची लागवड केली होती मी. बघा केवढा मोठा चिबूड. ही तूर आहे, ही पूर्ण खालपर्यंत माझी बाग आहे, नवीन लागवड अशी. खाली फणसाची लागवड आहे.
आंबा.
हां, ती हळद लावले आणि अद्रक आहे थोडंसं. ही पूर्ण अशी बाग आहे माझी. अशी अशी बॉर्डर धरून मी गवत नव्हतं मार गवत मारायचं औषध नव्हतं मारलं आतमध्ये आणि मारत नाही आतमध्ये. ही दोन वर्षाची बाग आहे माझी. हे फणसाची झाडं पण दोन वर्षाची आहेत. आणि ही वरती जी लागवड आहे ही जुनी लागवड आहे माझी पूर्ण, ती बत्तीस वर्ष जुनी आहे. बाकी ही नवीन लागवड आहे. चला भेटूया मग, चालत राहील. उद्या साफसफाई क कशी करतात. गवत काढायची मशीन आहे, तिच्यानं उद्या गवत काढायचं आहे. गवत काढताना तुम्हाला मी दाखवीन उद्या. बघा हे दोन वर्षापूर्वी मी कुटी कलम केलं होतं. आता गवत चढलं तुम्हाला दिसणार नाही, दाखवतो तरी पण मी. हे बघा एवढा आंब्या झाड आहे, त्याला इथे बांध दोन खुटे मारले होते, एक इथे एक इथे. आणि ते आता एवढं झालं आहे बघा. पण ते कधी हे असं सुकतं वरनं, मग हे तोडून टाकायचे, मग ते खालपर्यंत येतं. बघा इथे पण सुकले.
हे काय तूर?
हा, ही तूर आहे. ह्याला सळसळ बोलतात. ह्याला काय म्हणतात रे?
दिंडा.
दिंडा, कलकोडा ना, कलकोडा. हे माझं एक झाड आहे, दापोलीवरून आणलेलं आहे. बघा, याच्यावर नाव असेल काहीतरी, काय नाव आहे बघा, जम्बो, जम्बो केसर. हे अंदाज आणलाय मी. बाकी बघा किती रान झाले ह्याच्यामध्ये. एवढं साफसफाई करायला लागते प्रत्येक वर्षी. तरी मध्ये एकदा साफ केलं होतं, ते दुसऱ्यांदा साफ करतोय. आणि हे बघा, ह्या आंब्यावरती हे असं असेल तर लगेच काढून टाकायचं. हो, हे लांब टाकायचं, ते जवळ नाही टाकायचं, आता प्रॉब्लेम करतात ते. बघा, हे पण दोन वर्षापूर्वी मी इथं इथं जॉईंट केला होता बघा, इथं जॉईंट केला होता. आता केवढा झाला बघा. हे जांभळीचं झाड आहे, जांभळ लावले. आणि हे दिसतंय ना फळ, हे याला काय म्हणतात, हे रानटे, हे औषध आहे, हे कावीळसाठी यूज केलं जातं आहे बघा, म्हणून त्याला मी लावलेलं आहे. हे फळं आहेत, ही काढायचीत आणि ह्याचा रस काढून किती पण जुनी का कावीळ असू द्या, कशी पण असू द्या, कावीळ उतरल्या जाते. हे बघा, इकडे पण आहेत, हे बघा, हे कावीळसाठी यूज करतो औषध. हे बघा, ह्याच्या वरपर्यंत गेल्यात, इकडून इकडून तेव्हा फळं आले त्याला, पूर्ण ह्याला अशी फळं आलेले आहेत, ते ठेवलं आहे मी. हे माझे नारळी झाडं आहेत, नारळी नारळ खूप आले आहेत. ही पण कलमच केलेली आहे मी, बघा तुम्हाला दाखवतो. हे गेल्या वर्षीच आहे, हे बघा, हे पूर्ण झाड गेल्या वर्षीच आहे. बघा, गेल्या वर्षी याला इथे बांधलं होतं, एकाला इथे बांधलं होतं आणि एकाला इथे बांधलं होतं, हे जॉईंट झाले. ही लॉकडाऊनमधले आहेत, ही जेवढी दिसत आहेत बाकीची ती सर्व लॉकडाऊनमधले आहेत. हे बघा, याला इथे जॉईंट केलं होतं पण ते निघालं. हे सोनचाफ्याचं झाड आहे, एक हे एक सोनचाफा, एक नंबर. हे केळीची बाग आहे इथे.
बघा माझ्या चिक्कूला चिक्कू किती आले, पूर्ण भरलाय चिक्कू. पण लपडा काय होतो, दिवसाचा राखण करतो मी इथे, पण प्रॉब्लेम हा आहे रात्रीच्या त्या वागळा म्हणतात त्यांना, वागळा, ते येऊन नाश करतात. हे बघा. नमस्कार, मी vitthal more. ही माझी बागायत. बागायत हे गवत लय झाले, काढायचे मशीनने काढायचं काम चालू आहे. हे घेऊन जा रे, भरते. बघा तवशी, हे काय चिबूड.